जय शिवराय मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. तुम्ही पाहत आहात Aple Sarkar Aplya Yojna. बघा, आता लाडकी बहीण, शेतकरी आणि दूध उत्पादकांसाठी महत्त्वाची माहिती आहे. त्यासाठी ती पूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पहा. चला तर मग आता आपण माहिती देण्याला सुरुवात करूया. बघा, विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी 35,788 कोटी 40 लाख रुपयांच्या पुरवणी मागण्या सरकारने दोन्ही सभागृहात मांडल्या. यामध्ये कृषी विभागासाठी 2,147 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आलेली आहे. पुरवणी मागण्यांमध्ये मुख्यमंत्री बळीराजा वीज सवलत योजना, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, दूध अनुदान योजना, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना आदी विधानसभा निवडणुकीतील गेम चेंजर योजनांसाठी मोठी तरतूद करण्यात आलेली आहे. तसेच सहकारी साखर कारखान्यांच्या अर्थसहाय्यासाठी सुद्धा मोठी तरतूद करण्यात येणार आहे. शिंदे गटाचे शिवसेनेचे मंत्री उदय सामंत यांनी विधानसभेत पुरवणी मागण्या सादर केल्या. विधानसभा निवडणुकीआधी पावसाळी अधिवेशनात मांडण्यात आलेल्या अर्थसंकल्पात विविध योजना सुरू करण्यात आल्या होत्या. या योजना निवडणुकीपुरत्या असल्याची टीका विरोधक करत होते. मात्र या योजनांसाठी सरकारने पुरवणी मागण्यामधून आर्थिक तरतूद केल्याचे आता समोर आलेले आहे. म्हणजे त्या योजना फक्त केवळ चुनावी जुमला नसून आता त्या पुढं कंटिन्यू अविरत सुरू राहणार आहेत असं दिसत आहे. अर्थसंकल्पी अधिवेशन 2 महिन्यावर आलेले आहे. त्यातच आता तब्बल 35,000 कोटींवर पुरवणी मागण्या मांडण्यात आलेल्या आहेत. यामध्ये 8,862 कोटी 42 लाख रुपये अनिवार्य आहेत. 21,611 कोटी 87 लाख योजनांसाठी तर 5,234 कोटी 11 लाख रुपये सरकार पुरस्कृत योजनांसाठी अर्थसहाय्य उपलब्ध होण्यासाठी या पुरवण्या मांडण्यात आल्या आहेत. यामध्ये 7.5 अश्वशक्तीपर्यंतच्या मोटर पंपांना देण्यात येणाऱ्या वीज सवलत योजनेअंतर्गत मुख्यमंत्री बळीराजा वीज सवलत योजनेसाठी 3,050 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आलेली आहे. तर राज्यात गायीच्या दुधाचे दर पडल्याने जाहीर करण्यात आलेल्या दूध अनुदान योजना सुरू ठेवण्यासाठी 758 कोटी 96 लाख रुपयांची तरतूद करण्यात आलेली आहे. पुरवणी मागण्यांमध्ये सरकारने 5,234 कोटींचा निधी हा केंद्र पुरस्कृत कार्यक्रमाअंतर्गत अर्थसहाय्य उपलब्ध होण्याच्या अनुषंगाने उपलब्ध करून दिलेला आहे. यात केंद्र सरकारच्या विशेष सहाय्य योजनेअंतर्गत 50 वर्षासाठी बिनव्याजी कर्ज योजनेसाठी 3,714 कोटी, विविध पाटबंधारे महामंडळांना भागभांडवल अनुदान म्हणून 1,908 कोटी रुपये, मोदी आवास घरकुल योजनेसाठी 1,250 कोटी रुपयांची तरतूद पुरवणी मागणीत आहे. अंगणवाडी कर्मचारी मानधन आणि प्रोत्साहन भत्त्यापोटी राज्य हिस्सा म्हणून 290 कोटी रुपये, ग्रामपंचायत सरपंच सदस्य यांचे वाढीव मानधन, इतर भत्ते तसेच ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या वेतनासाठी 128 कोटी 24 लाख कोटी, 24 लाख रुपये पुरवणी मागणीद्वारे उपलब्ध करून देण्यात आले आहेत. साखर कारखान्यांना सुद्धा 1204 कोटी रुपये देण्यात आले आले आहेत. राज्यातील आर्थिकदृष्ट्या अडचणीतील सत्ताधाऱ्यांच्या सहकारी साखर कारखान्यांना राष्ट्रीय सहकार निगमकडून राज्य सरकारच्या थक हमीवर कर्ज उपलब्ध करून देण्यात येणार आहे. यासाठी 1204 कोटी 58 लाख रुपयांची तरतूद करण्यात आलेली आहे. त्यामुळे सहकारी साखर कारखान्यांना कर्ज मंजूर होण्याचा मार्ग मोकळा होणार आहे. आता बघा, थोडक्यात पुरवणी मागणीत खातेनिहाय तरतूद कोणते कोणते केलेले आहेत. कृषी आणि दुय्यम कृषी आणि पदुम 2147 कोटी रुपये, ग्रामविकास 2007 कोटी, सहकार पणन वस्त्र उद्योग 1377 कोटी, आदिवासी विकास 1830 कोटी, सार्वजनिक बांधकाम 7490 कोटी, उद्योग ऊर्जा कामगार 122 कोटी, इतर मागास बहुजन कल्याण 2600 कोटी, जलसंपदा 2165 कोटी आणि महिला आणि बाल विकास यासाठी 2155 कोटी रुपये. या सर्व अशी मागणी या पुरवणी मागण्यामध्ये करण्यात आलेली आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींना आता, शेतकऱ्यांना आता मोफत वीज मिळणार आहे. लाडक्या बहिणींना पैसे 2100 रुपये होणार आहेत, तर त्याची कार्यवाही प्रोसेस सुरू झालेली आहे. शिवाय शेतकऱ्यांना दूध अनुदानाचे पैसेसुद्धा वाढवून मिळणार आहेत, तर त्यावरती सुद्धा विशेष योजना सुरू झालेली आहे, त्याचा निधी मागण्यात आलेला आहे. अशा पद्धतीने प्रशासनाने आता महायुती सरकारने आपली कार्यवाही सुरू केलेली आहे, दणक्यात काम सुरू केलेलं आहे लाडक्या बहीण शेतकऱ्यांसाठी, तमाम महाराष्ट्रातील जनतेसाठी. जय हिंद, जय महाराष्ट्र.